मी केवळ हे सन्मानपत्र वाचून दाखवणं म्हणजे अगदी माझ्या दृष्टीने कृतज्ञता ठरेल की माझ्या घडण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे आदरणीय नाटकर सर यांचा आज या ठिकाणी निरोप समारंभ आहे. एक दोन गोष्टी मी सांगतो. बहुतेक मी मागे पण उल्लेख केला होता. ज्या आपण सगळे शेतकऱ्यांचे मुलं आहोत, ज्यावेळेस दूध घालणारा आपल्या घरी येतो, पहिलं माप तो टाकतो आणि वरून धार सोडतो. आपलं त्या पहिल्या मापाकडे लक्ष नसतं, परंतु वरून जी धार सोडली जाते त्या धारेकडे लक्ष असतं. म्हणजे सोडणारा धार किती सोडतो त्याच्याकडे आपलं लक्ष असतं. तसंच आम्ही शिक्षक मंडळी आहोत, आमचं हजऱ्या घेणं, परीक्षा घेणं, निकाल तयार करणं हे आमचं डेलीचं काम आहे. परंतु वरून आम्हाला माणूस घडवण्यासाठी जी काय धार सोडली जाते ती धार या सर्व सन्माननीय गुरुजनांनी आमच्यामध्ये पुरेपूर ओतलेली आहे आणि त्याचंच हे फलित आहे. आज आपण या ठिकाणी सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. दुसरी गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो, सन्माननीय सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु ज्यावेळेस महाभारत सुरू असतं त्यावेळेस त्या ठिकाणी एक पात्र असतं बघा, ते आमच्या सरांच्या नावाचंच पात्र असतं. कुरुक्षेत्रामध्ये जे काही घडतंय ते हुबेहूब सांगण्याचं काम ते संजय नावाचं पात्र करतं. आणि मी या ठिकाणी सर्व मुख्याध्यापक प्राचार्यांची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु राक्षस भुवनमध्ये काय घडतंय, शाळेमध्ये काय घडतंय ते सर्व त्यांच्या दिव्य दृष्टीने सांगण्याचं, पाहण्याचं काम हे आमच्या नाटकर सरांनी केलेलं आहे. या शाळेमध्ये आम्हाला घडवण्यात त्यांचा निश्चितच वाटा आहे. गेवराई पंचायत समितीच्या मार्फत त्यांना, त्याचबरोबर आमचं जो काही आदरणीय काळा पाटील सरांच्या मार्गदर्शनात जे काही आधार प्रकल्प आहे त्यातून एक सन्मानपत्र आम्ही आदरणीय नाटकर सरांना देत आहोत. मी सर्व व्यासपीठांच्या वतीने त्याचं वाचन करतोय. प्रति सन्माननीय श्री संजय आबासाहेब नाटकर, सहशिक्षक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, राक्षस भुवन शनीचे. आपल्या नियत वयोमानानुसार सेवापूर्ती गौरव समारंभ निमित्त आज आपणास सेवा गौरव सन्मानपत्र देताना आम्हास अत्यंत आनंद व समाधान होत आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राक्षस भुवन शनीचे हे रोपटे या मातीत रुजवताना समर्पित भावनेनं आपण दिलेला वेळ, घेतलेले कष्ट, घेतलेला ध्यास आणि जपलेले सवंगडी, त्याचबरोबर येथे केलेली सेवा आज फलद्रूप झाली आहे. 34 वर्षांच्या अखंड सेवेचा आपला प्रवास प्रसंगरूपात आपल्या समोर, आमच्या समोर उभा राहत आहे. शैक्षणिक क्षेत्रातील अनेक स्थित्यंतरांचे आपण प्रत्यक्ष साक्षीदार आहात. आपल्या मार्गदर्शनामुळेच अनेक योजनांची यशस्वीता शक्य झालेली आहे. आपण केवळ शैक्षणिक नव्हे तर संपूर्ण स्वच्छता अभियान, साक्षरता अभियान, निर्मल ग्राम, कुटुंब कल्याण योजना व इतर मानवी जीवन समृद्ध करणाऱ्या अनेक कार्यक्रमांचे आपण साक्षीदार आहात.
कुठलेच कार्य लहान नसते. आपल्या या विचारसरणीमुळे आपण खरोखरच महान आहात. कोणतीही शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना देखील प्रतिकूल परिस्थितीवर आपण केलेली मात व त्यातूनच आपल्या कुटुंबाची झालेली प्रगती ही सर्वांना प्रेरित करणारी आहे. आपल्या आईवडिलांचे संस्कार अनमोल आहेत. या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला दादांची पण आठवण येते. त्याचीच फलनिष्पत्ती म्हणून आज डॉक्टर्स, इंजिनियर्स, शिक्षक व इतरही क्षेत्रात यशस्वी होणाऱ्यांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांची संख्या निश्चितच तुलनेने अधिक आहे. आपले उच्च शिक्षित कुटुंब हे समाजासाठी अखंड प्रेरणेचा स्रोत ठरत आहेत. याचसाठी होता अट्टहास, शेवटीचा दिस गोड व्हावा या उक्तीची सार्थकता आज इथे उपस्थित समुदायावरून व आपल्या जोडलेल्या मित्रपरिवारावरून लक्षात येते. सर्वांशी दिलखुलास संवाद साधून आपण आपल्या सहकाऱ्यांसह सर्वांची मने जिंकलेली आहेत. आपणास या निरोप समारंभाप्रसंगी भरभरून शुभेच्छा. आदरणीय श्री प्रवीण कुमार काळम पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे गट शिक्षणाधिकारी विठ्ठल नामदेवजी राठोड यांच्या वतीनं मी आदरणीय साहेबांना अशी विनंती करतो व त्याचबरोबर पृथ्वीराज पंडित साहेबांना अशी विनंती करतो की आपण सन्मानपत्र बहाल करावं.
खरोखरच अतिशय सरांचं कौतुक करावं ते थोडंच. नवा गंध नवा आनंद निर्माण करीत प्रत्येक क्षण, यावा नव्या सुखांनी नव्या वैभवांनी आनंद द्विगुणित व्हावा, आनंद द्विगुणित व्हावा. खरंच सर, तुमचा आनंद द्विगुणित होईल. असेच तुम्ही आनंदी जीवन, निरोगी जीवन यापुढे जगावं. या सन्मानपत्रा नंतर मी आदरणीय काळम पाटील साहेब यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त.